समास ओळखा. प्रश्न पहिला आहे, आजन्म, यथाशक्ती, प्रतिक्षण हे शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? उत्तर पर्याय तीन, अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समास का आला? या सामासिक शब्दामध्ये पहिले पद उदाहरणार्थ यथा, प्रति महत्त्वाचे असते आणि ते अव्यय असते. तसेच संपूर्ण सामासिक शब्द क्रियाविशेषणासारखा कार्य करतो. प्रश्न दुसरा आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. रस्तो रस्ती. ते समजून घेऊया का? त्याचं उत्तर आहे अव्ययीभाव समास. ते अव्ययीभाव समास का आलं? उदाहरणार्थ एका शब्दाची पुनरावृत्ती, उदाहरणार्थ घर घर, घरो घर होऊन ती क्रियाविशेषण अव्ययासारखा वापरला जातो तेव्हा तो अव्ययीभाव समास होतो. प्रश्न तिसरा आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. पंचपाळे. त्याचं उत्तर पर्याय आहे द्विगु समास. ज्या समासात पहिले पद संख्या विशेषण असते आणि त्यातून समूहाचा किंवा समुदायाचा बोध होतो तो द्विगु समास होतो. येथे पंच पाळे आलेले आहे. पंच म्हणजे हे पाच संख्यावाचक पद आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गावोगाव या समासाचा प्रकार ओळखा. उत्तर पर्याय त्याचा आहे अव्ययीभाव समास. गावोगाव म्हणजे प्रत्येक गावात या शब्दाची निर्मिती शब्दाच्या पुनरावृत्तीतून झाली आहे आणि तो क्रियाविशेषण अव्ययासारखा वापरला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, काळाभोर, श्याम सुंदर, लाल भडक, पांढरा शुभ्र ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? तर उत्तर पर्याय विशेषण पूर्वपद कर्मधारय हे उत्तर त्याचं ऑप्शन थ्री. हा कर्मधारय समासाचा उपप्रकार आहे. या उदाहरणामध्ये पहिले पद विशेष असते आणि दुसरे पद हे विशेषण असते. उदाहरणार्थ काळा हे विशेष भोर आहे, विशेषण आहे किंवा दोन्ही पदे विशेषणे असतात. तथापि व्याकरणाच्या काही संदर्भानुसार काळा भोरमध्ये पहिले पद विशेषण काळा आणि दुसरे पद नाम भोर रंग असते. परंतु मराठीमध्ये विशेषणाने युक्त असणाऱ्या अशा प्रकारच्या शब्दांना सामान्यतः विशेषण पूर्वपद कर्मधारयमध्ये म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, समास ओळखा. दुःख प्राप्त.
दुःख प्राप्त या शब्दाचा उत्तर पर्याय आहे द्वितीया तत्पुरुष समास. हे उत्तर आहे त्याचं, दुःख प्राप्त समासाचा द्वितीय तत्पुरुष समास. तर विग्रह दुःख प्रास येथेही द्वितीय विभक्तीची खून प्रत्यय लागून विग्रह होतो, म्हणून हा द्वितीय तत्पुरुष समास आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न आहे यथावकाश या शब्दाचा समास ओळखा. उत्तर पर्याय त्याचा फर्स्ट आहे अव्ययीभाव समास, हे उत्तर आहे त्याचं. तर पहिले पद यथा हे अवयव आहे, पहिले पद हे यथा अवयव आहे आणि संपूर्ण सामासिक शब्द क्रियाविशेषणाचे कार्य करतो, म्हणून अव्ययीभाव समास. नेक्स्ट क्वेश्चन, पदोपदी या शब्दाचा समास ओळखा. पदोपदी या शब्दातील समास ओळखायचा आहे. तर उत्तर पर्याय अव्ययीभाव समास. चौथा ऑप्शन उत्तर आहे अव्ययीभाव समास. शब्दाची पुनरावृत्ती होऊन पद क्रियाविशेषण अव्ययाप्रमाणे कार्य करतो. उदाहरणार्थ प्रत्येक पदावर, त्यामुळे अव्ययीभाव समास. दुसरा क्वेश्चन आहे नेक्स्ट, ज्या समासात द्वितीय पद प्रधान असते त्यास कोणता समास म्हणतात? उत्तर पर्याय तत्पुरुष समास. तत्पुरुष समास का आलं? कारण समासात तत्पुरुष समासात दुसरे पद उत्तरापद अर्थाच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रधान असते. उदाहरणार्थ राजपुत्र, येथे पुत्र महत्त्वाचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सामासिक शब्दाचा विग्रह करा. भोजन भाऊ. तर भोजन भाऊ या शब्दाचा विग्रह करायचा आहे. त्याचं उत्तर क्वेश्चन ऑप्शन आहे आन्सर भोजनापुरता भाऊ. दुसरा क्वेश्चन ऑप्शन आहे भोजन भाऊ या शब्दाचा विग्रह होतो भोजनापुरता भाऊ. हा मध्यपदलोपी तत्पुरुष समास आहे, कारण विग्रह करताना मधले पद पुरता गाळले जाते, त्यामुळे. नेक्स्ट क्वेश्चन, नरसिंह या शब्दाचा समास ओळखा. त्याचं उत्तर पर्याय आहे कर्मधारय समास. फर्स्ट ऑप्शन कर्मधारय समास हे उत्तर आहे. अव्ययीभाव समास नाही, द्विगु समास नाही आणि मध्यपदलोपी समास पण नाही. त्याचं उत्तर आहे कर्मधारय समास. विग्रह नर रूपी सिंह, सिंह रूपी नर येथे उपमान उपमेय संबंध आहे. नर हे सिंहाप्रमाणे आहे, त्यामुळे कर्मधारय समास होतो.
नेक्स्ट क्वेश्चन, राजाज्ञा हा कोणता समास आहे? त्याचं उत्तर पर्याय आहे तत्पुरुष समास. अव्ययीभाव समास नाही, द्विगु समास नाही, बहुव्रीही समास नाही, तत्पुरुष समास. विग्रह राजाची आज्ञा, येथे षष्ठी विभक्तीचा संबंध आहे, त्यामुळे म्हणून हा षष्ठी तत्पुरुष समास आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालील शब्दाचा समास ओळखा. रण ऋणमुक्त. आता ऋणमुक्त या शब्दाचा समास ओळखायचा आहे. उत्तर पर्याय आहे तत्पुरुष समास, ऑप्शन चार. तर इथे तत्पुरुष समास हा उत्तर आहे. विग्रह ऋणातून मुक्त, येथे तून हा पंचमी विभक्तीचा प्रत्यय आहे, म्हणून हा पंचमी तत्पुरुष समास आहे. खालील शब्दाचा समास ओळखा. त्रिमूर्ती. त्रिमूर्ती या शब्दाचा समास ओळखायचा आहे. उत्तर पर्याय द्विगु समास. तो द्विगु समास का आहे? पहिले पद त्रि, तीन हे संख्या विशेषण आहे आणि त्यातून समूहाचा बोध होतो. त्रि हे काय आहे पहिले? तीन हे संख्या विशेषण आहे आणि त्यातून समूहाचा बोध होतो, त्यामुळे द्विगु समास. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, मुख चंद्र हा समास ओळखा. मुख चंद्र हा समास ओळखा. तर त्यामध्ये कोणता समास येईल? कर्मधारय, तिसरा येईल ऑप्शन. तर काय येईल तो? विग्रह मुख हाच चंद्र, चंद्रासारखे मुख, येथे मुखाला चंद्राची उपमा दिली आहे. उपमान उपमेय संबंध, म्हणून हा कर्मधारय समास आहे.